सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे ग्रहेसारंगपाणी भेटी तथा ग्रहोनिवृत्ती. सर्वज्ञांच्या दर्शनाने सारंगपाणीच्या अंगातील भूत निघून गेले. बळेग्राम या गावचे सारंगपाणी भट ते दादोसाचे काही सोयरे म्हणजे नातेवाईक होते. एक दिवस दादोस आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले असताना सारंगपाणीची माता दादोसांना म्हणते, रामाया, सारंगपाणीला ग्रह लागला म्हणजे भूताने झपाटलेले आहे, तेव्हा तू काही जाणसी म्हणजे तुला तर कळतच असेल, तेव्हा तुला जर काही मंत्रतंत्र वगैरे येत असेल तर याच्या अंगातील ग्रह असे तो फेडी का म्हणजे भूत काढून टाक. तेव्हा दादोस म्हणतात, माझ्याकडून जाईल असेही आहे आणि कदाचित जाणारही नाही, परंतु आमच्या स्वामीपासून नक्कीच जाईल. तेव्हा ती माता म्हणते, ते सर्वज्ञ आता कुठे आहेत? जवळच पैठणनगरी येथे आहे असे समजताच ते लगेचच पैठणला आले. सोबत सारंगपाणी चांगदेव भट व सारंगपाणीची माता आणि दादोस असे सर्वजण वेळीच म्हणजे सायंकाळच्या पाच ते सहा वाजेच्या दरम्यान पैठणला पोहोचले. त्यावेळेस स्वामींना भोगनारायणी सण होते. तिथे स्वामींची भेट झाली. दंडवत घालून श्रीचरणाला लागली. दादोसाने स्वामींना रिकाम्या हाताने भेटू नये म्हणून दो आसू देऊन मग दर्शन घेतले. मग सर्वजण स्वामींच्या पुढे बसले. तेव्हा स्वामी त्या मातेला म्हणतात, बाई यांना कानी. तेव्हा ती म्हणते, जीजी याचा अंगी ग्रहो असे म्हणून ग्रहोसारंगपाणी असे म्हणतात. मग त्या मातेने मागील अवघा वृत्तांत जो दादोसांविषयी झाला होता तो स्वामींपुढे सांगितला. स्वामींनी ते सर्व शांत चित्ताने ऐकले. यावर माता स्वामींना म्हणते, तरी याचा अंगी जो ग्रहो असे तो फेडी जोजी. स्वामी बाईसांना म्हणतात, बाई तुमच्याकडे पाणी भात आहे का? बाईसा म्हणतात, हो बाबा आहे, तरी पाणी भाताच्या दोन्ही मुदा म्हणजे मुठीत बसेल एवढ्या आकाराचे भाताचे गोळे याच्या अंगावरून ओवाळून सांडा म्हणजे रस्त्यात टाकून द्या. तेव्हा बाईसा म्हणतात, बाबा हा बटिकू म्हणजे लहान किशोर वयाचा असून हा तर सावधू म्हणजे सचेतन आणि चलाख असं दिसत आहे, कारण ज्याच्या अंगात भूत आहे त्याचे लक्षण वेगळेच असतात. मला तर याच्या अंगात भूत काही दिसत नाही. यावर सर्वज्ञ म्हणतात, बाई एकी वारिया म्हणजे एकाच्या जागी दोघे आहेत. हा आमच्या दर्शनाला आला म्हणून त्या आमच्याकडे न येता पलीकडे महारवाड्याजवळ असलेल्या बाभळीवर बसलेले आहेत. मग स्वामींनी बाईसा करवी पाणी भाताच्या दोन मुदा करून त्याच्यावरून ओवाळून ते ज्या वाटेने आले होते त्या रस्त्यावर ठेवल्या. मग सारंगपाणीच्या मातेने स्वामींसाठी उपहार केला. सर्वज्ञांची आरोगणा झाली व आलेली सर्व मंडळी परत बळेग्रामला निघाली. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, बाई तुम्ही ज्या वाटेने आले होतात आता त्या वाटेने जाऊ नका, आणखी वाटा म्हणजे दुसऱ्या वाटेने जा. माता म्हणते जी जी का बरं त्या रस्त्याने का जायचे नाही? सर्वज्ञ म्हणतात बाई ते अजूनही सारंगपाणीची वाट पाहत आहेत, म्हणून बाई दृष्ट वैर चुकविजे म्हणजे समोरासमोरचे वैर चुकवायला पाहिजे असे स्वामींनी सांगताच ते सर्वजण दुसऱ्या रस्त्याने गेले. भूताला कल्पना नसते की हा याच रस्त्याने येईल, त्याला सर्व कळते, परंतु स्वामींची आज्ञा म्हणून त्या ग्रहाने सारंगपाणीला सोडून दिले. अशा प्रकारे सर्वज्ञांनी सारंगपाणीची ग्रहापासून निवृत्ती केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे चांगल्या पात्राचे अंतःकरण दुखविले किंवा त्यांचा क्षोभ होईल असे कार्य केले अथवा विकल्प रूपक्रिया केली असता ग्रहत्व योनी प्राप्त होते. म्हणून पात्रक्षोभ, देवताक्षोभ, भूतक्षोभ या तिन्हींचाही क्षोभ होईल असे कार्य करू नये. सारंगपाणी हे कनवेचे होते म्हणून स्वामींनी त्यांची त्या ग्रहत्वापासून मुक्तता केली. आणि दुसरा आदर्श असा दिसतो की स्वामी म्हणतात दृष्टवैर म्हणजे दृष्टपर वैरत्व चुकविले पाहिजे, कारण आपण जर समोर गेलो तर त्यांना अधिक क्रोध येईल, म्हणून समोरासमोर गेले नाही पाहिजे. व्यक्ती जर समोर आला तर वैरत्व अधिक क्रोधायमान होते, म्हणून दृष्टी चुकविली पाहिजे व क्रोधापासून शांत झाले पाहिजे. एक तर जीवनामध्ये आपल्या कोणाशी वैरत्वच असू नये आणि कदाचित असले तर त्यांच्या दृष्टीला दृष्टी देऊ नका. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.